जळगावातील पाचोऱ्यात ढगफुटी, दगड नदीला आला पूर, निम्म गाव जलमय, उपकेंद्र पाण्याखाली. राज्यातील अनेक जिल्ह्यात गेल्या 2 दिवसात परतीच्या पावसाने धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातही परतीच्या पावसाने जनजीवन विस्कळीत झालं होतं. जळगाव जिल्ह्याच्या पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरीत ढगफुटी सदृश्य पाऊस पडलेला आहे. मुसळधार पावसामुळे येथील दगडी नदीला पूर आल्याने उपकेंद्र, घरे आणि शेती पाण्याखाली गेली. गावातील शेतकरी आणि ग्रामस्थांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आमदार किशोर पाटील यांनी गावास भेट देत मदतीचं आश्वासन दिलेलं आहे. जळगावच्या पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी परिसरात आज दुपारच्या सुमारास ढगफुटी सदृश पाऊस कोसळल्याने गावात भीषण परिस्थिती निर्माण झाली. घाटनांद्राकडेही जोरदार पावसामुळे आलेले संपूर्ण पाणी दगडी नदीतून वाहत गावात घुसले आणि यामुळे सातगाव डोंगरी येथील ग्रामीण रुग्णालय, उपकेंद्र परिसरातील अनेक घरे आणि निम्म गाव जलमय झालंय. दगडी नदी दोन्ही बाजूच्या किनाऱ्यांनी भरून वाहू लागल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून गावचा संपर्क तुटल्याचं पाहायला मिळतं आहे. गावाजवळ सातगाव डोंगरी धरण देखील ओव्हरफ्लो झालेलं असून शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे पिकांचे नुकसान तर झालेच आहे, पण अनेक ठिकाणी जमिनीची माती वाहून गेली आहे. अचानक आलेल्या पुरामुळे गोरगरीब ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. बराच वेळ गावात पाणी साचून होतं. आता प्रशासनाकडून तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी जोरदार मागणी स्थानिकांकडून केली जाते आहे. Bureau report, SBN Marathi, Jalgaon.